भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हे क्वेश्चन तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा तुम्हाला याची PDF हवी असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, तिथे तुम्हाला याची PDF भेटून जाणार आहे. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे, भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? भारतातील सर्वात मोठे राज्य कोणतं आहे? याचं उत्तर आहे राजस्थान. पर्याय क्रमांक डी याचं योग्य उत्तर आहे. राजस्थान हे राज्य क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं राज्य आहे. लक्ष ठेवायचं, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं राज्य असा प्रश्न तुम्हाला विचारला तर राजस्थान हे उत्तर लिहायचं आहे. आणि लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठं राज्य तुम्हाला विचारलं तर त्याचं उत्तर काय लिहिणार ते तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतरत्न पुरस्काराचे पहिले प्राप्तकर्ते कोण होते? भारतरत्न हा पुरस्कार सर्वात पहिल्यांदा कोणाला मिळाला तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना भारतरत्न हा पुरस्कार सर्वाधिक पहिल्यांदा मिळालेला आहे, सर्वात पहिला. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. मुघल सम्राट बाबर जो आहे तो कुठून आला होता? मुघल सम्राट बाबर हा उझबेकिस्तानमधनं आला होता. तो काय भारताचा नव्हता. उझबेकिस्तानमधनं येऊन त्यानं भारतावर आक्रमण केलं आणि तो जिंकल्यानंतर भारताचा नंतर सम्राट झालेला होता. पुढचा प्रश्न आहे, डायमंड हार्बर कोणत्या राज्यामध्ये आहे? डायमंड हार्बर हे पश्चिम बंगाल राज्यामध्ये आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या निर्मितीला किती वेळ लागला? भारतीय संविधानाच्या निर्मितीला 2 वर्षे 11 महिने आणि 18 दिवस लागले होते. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, सांस्कृतिक वारसा पुरस्कार कसा पुरस्कार आहे? सांस्कृतिक वारसा पुरस्कार हा कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो असाही तुम्हाला प्रश्न विचारला जातो. याचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे कला व सांस्कृतिक पुरस्कार. पर्याय क्रमांक 5 बी याचं उत्तर आहे. गौतम बुद्ध कोणत्या देशाचे नागरिक होते? म्हणजेच गौतम बुद्धांचा जन्म जो आहे तो कोणत्या देशामध्ये झाला होता? याचं उत्तर आहे नेपाळ. पर्याय क्रमांक ए याचं आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संसद भवन कोणत्या शहरात आहे? भारतीय संसद ही दिल्लीमध्ये आहे. भारताची राजधानी दिल्लीमध्ये भारतीय संसद भवन आहे. संसदेची मध्ये संसद जे आहे ते दोन सभागृहांनी बनतं. एक आहे राज्यसभा आणि दुसरं आहे लोकसभा. या राज्यसभा आणि लोकसभा हे दोन सभागृह मिळून संसद बनतं. पुढचा प्रश्न आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन WHO चे मुख्यालय कोठे आहे? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचे मुख्यालय जे आहे ते जिनेवा येथे आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, 7व्या शतकात भारतावर कोणाचं साम्राज्य होतं? 7व्या शतकामध्ये भारतावर गुप्तांचं साम्राज्य होतं. गुप्त जे शासक होते त्यांचं राज्य भारतावर होतं. कोणत्या शतकामध्ये? तर 7व्या शतकामध्ये. लक्षात ठेवायचं आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे, पद्मभूषण पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो किंवा हा पुरस्कार कोणत्या प्रकारचा पुरस्कार आहे? तर सर्वोच्च नागरी सन्मान म्हणजेच पद्मभूषण पुरस्कार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आंतरराष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय महिला दिन 8 मार्च रोजी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढचा क्वेश्चन आहे, राजगड किल्ला कोणत्या राज्यात आहे? राजगड किल्ला हा महाराष्ट्रामध्ये आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मृत्यूदंड लागू करणारा पहिला देश कोणता? मृत्यूदंड लागू करणारा पहिला देश आहे इंग्लंड. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचा सर्वोच्च न्यायालयात किती न्यायमूर्ती आहेत? भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये एकूण 34 न्यायमूर्ती म्हणजे 34 न्यायाधीश आहेत. पुढचा प्रश्न पाहूया, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणी केली? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ए ओ ह्यूम यांनी केलेली आहे. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. माझे देश हे पुस्तक कोणाचे आहे? माझे देश हे पुस्तक विक्रम सेठ यांचे आहे. पर्याय क्रमांक डी याचा आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचे इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्राचा प्रमुख विकास कार्यक्रम कोणता आहे? याचा आन्सर आहे स्मार्ट सिटी योजना. पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न आहे, आधार कार्ड कधी सुरू करण्यात आले? आधार कार्ड जे आहे ते 2008 साली सुरू करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय सर्वात प्रसिद्ध संगीत घराणं कोणतं आहे? भारतातील सर्वात प्रसिद्ध संगीत घराणं आहे जयपूर घराणे. पर्याय क्रमांक डी याचा आन्सर आहे. उष्णकटिबंधीय आंतरराष्ट्रीय संघटना कधी स्थापन झाली? उष्णकटिबंधीय आंतरराष्ट्रीय संघटना 1964 साली सुरू झाली. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बोरिवली हे स्थान कोठे आहे? मुंबईमध्ये आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय लोकपाल कायद्याचे अंमलात आणणारा राज्य कोणते? भारतीय लोकपाल कायदा अंमलात आणणारं राज्य जे आहे ते दिल्ली आहे. पर्याय क्रमांक सी याचं आन्सर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या महाराष्ट्र राज्यात स्थित दूरदर्शन केंद्र कोठे आहे? उत्तर आहे मुंबई. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. आज आपण पोलीस भरतीच्या दृष्टीने महत्त्वाचे असे 25 प्रश्न पाहिलेले आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.